मित्र हो, आज आपण कोरेश्वर केसरी मैदानात आहे. कोरेश्वर केसरी मैदानात चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहे गुरु गुरु आणि एल पी. तर एक सहा महिन्याच्या खडतर प्रवासानंतर अ, गुरुला अ, गुलाल भेटलेला आहे. तर आपण संपूर्ण टीमशी संवाद साधूया. काका नमस्ते.
नमस्ते.
प्रत्येक मुलाखतीत आमच्याकडे काका यश असतं, मुद्दाम तुम्हाला मी आता घेतले.
हां,
हे किती दिवसाच्या खडतर प्रवासानंतर गुरुला गुलाल भेटला?
हे साधारणपणे साडेपाच सहा महिन्यानंतर आम्हाला आज गुलाल सापडलाय.
हां
काय झालं, बैल आजारी पडला होता, आजारातनं उठला आणि ह्यांच्याकडं बबलू बाऊंक गेला बैल.
हां
त्यांनी व्यायाम हे ते सगळं जरा सगळं करून घेतलं आणि आज सहा साडेपाच ते सहा महिन्यानंतर आम्हाला आज गुलाल सापडलाय.
बर. आता चतुर्थ क्रमांक आला, क्रमांकापेक्षा गुलाल महत्वाचा ना?
शंभर टक्के शंभर टक्के जाते गुलाल हा सगळ्यांसाठी महत्त्वाचाच आहे.
बर. आता ज्यावेळेस गाडी इथं मैदानात आली सकाळी, त्यावेळेस तुम्ही पुणेकर कुणी नव्हता इथं.
हां,
बर.
नव्हतं नव्हतं
आणि गटपास झाले की मग मात्र चार गाड्या आल्या.
नाही, गट पास व्हायच्या आधीच बबलू भाऊंनी ना, बबलू भाऊंनी तिकडं प्रॅक्टिस घेतली ना, त्याचा व्हिडिओ पाठवला होता.
हम्म. हम्म. बर
तर बैल बघितल्यानंतर आणि बबलू भाऊंचं प्रयत्न बघितल्यानंतर आम्हाला शंभर टक्के खात्री होती की गाडी आज कुठंतरी काहीतरी राहणार म्हणून, का तर प्रयत्नच तसे होते.
बर
आणि त्याच्यानंतर बैल आला, मला सकाळी कळलं. सकाळी कळल्यानंतर आम्ही एक दोघं डेअरीतली पोरं होती, त्यांना सगळ्यांना म्हणलं आपण जाऊ. तर एकाला दोघं, दोघाला तिघं, चौघं, तीन गाड्या चार गाड्या तयार झाल्या एका मागं एक.
असं.
आधी माझ्याबरोबर तर कोणच नव्हतं, फक्त आमचा नन्ना मोठा भाऊ होता, आम्ही दोघंच निघालो.
बर. हां बर
डेअरीतला पोरगा एक निघाला आणि मग त्याच्यानंतर सगळे एका मागं एक एका मागं एक सगळी गुरुपळाय आला गुरुपळाय आला, म्हणजे माहिती पण नव्हतं लोकांना नियोजन असं असं आहे म्हणून.
हां हां
मला सकाळी कळलं, काय नऊ वाजता कळलं की गुरुपळाय आलाय म्हणून.
अच्छा.
असं आहे.
मित्रो, यश संदीप काका हरपळे यांचा गुरु आणि नाशिक
हां,
राहुल खांडेकर.
नाशिकचा आशिक राहुल सेठचा एल पी पळालेला आहे.
राहुल खांडेकरांचा.
तर आपण आता यांच्याशी संपर्क साधू. मित्र हो, गाडीचं चालकही आणि नियोजन करताही छोटू दुरकर आहेत. छोटू दुरकर काय सांगा?
काय काल आमच्या बबलू चाचाचा फोन आला संध्याकाळी सात वाजता, म्हणे आपल्याला मैदानाला जायचं.
हम्म. बर.
म्हणलं बैल तर म्हणे बैल नाही, बैलाचं नियोजन करावं लागेल.
हम्म.
म्हणलं ठीक आहे, मी फोन करून बघतो. आमचे मित्र राहुल भाऊ खांडेकर नाशिकचे, त्यांना फोन लावला.
हम्म.
म्हणलं भैया आपल्याला वासरू पाहिजे, उद्या मैदान करायचं. ते म्हणे आता, म्हणलं हो आता. तर मग त्याच टायमाने त्यांनी हो म्हटलं आणि रात्री अकरा वाजता आम्ही तिथून निघालो.
अच्छा, म्हणजे अचानक पायरा केला, अचानक तुम्ही ठरवलं ही गाडी पळवायची.
अचानक पायरा अचानक पायरा केला, कारण की एक रोज अगोदर मी गुरसाळ्यात मैदानात घरी गेलतो.
हां
सकाळी घरी गेलो आणि संध्याकाळी उजूक इकडं माघारी आलो.
बर.
हम्म.
मग अं, तुमच्या नजरेतून ही जोड पळवायची असं फिक्स होतं?
हो, माझ्या डोक्यात पहिलेच फिक्स होतं. म्हणले मी राहुल भाऊला अगोदरच बोललो होतो आणि बबलू चाचाला बोललो होतो का आपल्याला ही गाडी पळवायची एक मैदान.
बरं, गट सेमी आणि फायनल कशी गाडी पळाली?
छान जुळून गाडी पळवायची.
हा. अं, आता काय होतं, तुम्ही चालक आहेत, चालक दृष्टीनं तू गाडी तुम्ही चालवत असता, पण गाडी अं, तिथं धरत असताना, नियोजन करत असताना, म्हणजे सोडत असताना नवी जुनी माणसं मिक्स असतात.
हो हो.
हा, अं, मग आज सुट्टीला कोण कोण होत?
सुट्टीला आता मला काही त्यांची तर.
तुषार अं, साबळे आणि सुजित भोसले होते आणि नंतर मग गुंडा भाऊ आणि अतुल ड्रायव्हर होता.
सुजित बर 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 हम्म. म्हणजे सगळे आपल्याकडचे होते.
आपलीच पोरं.
बर, कारण का बैल आता तिकडे सांभाळा असल्यामुळे मला वाटलं सगळी तिकडची टीम होते काय.
नाही नाही नाही, सगळे इथलीच पोरं होते आपली.
हं. बरं, आता काका, विश्रांतीनंतर छोटू अं, आणि ह्या सगळ्या टीमनं गुलाल दिला आपल्याला.
नाही, यांचा म्हणजे बबलू भाऊ असून छोटू भाऊ असते ना यांचं आणि आकाश दारकुंडे त्यांचं म्हणजे मोठं म- योगदान आहे त्याच्यात, कारण त्यांनी बैल नेला, म्हणजे घरी आले होते मला बैल द्यायला दुसरा.
हम्म. हं. बर.
त्यांनी बघितलं बैलाची परिस्थिती, आजारात खूप बैल आजारी होता, त्याला काय वेळ झाली होती. ती बघितल्यानंतर ते म्हणले की आम्ही पुढच्या दोन चार दिवसांनी परत येतो आणि बैल आम्ही नेणार आहे घरी. अं, त्यांना म्हणलं तुम्ही घेऊन जा. त्यांच्या प्रयत्नांना आज यश मिळलं म्हणजे शंभर टक्के.
त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं.
हा, आणि तिथं फेऱ्यामध्ये बी सरावात छोटू दूरकरीच बसतात गाडीला आणि आकाश भाऊ आणि बबलू नगरी ही तिथं असतातच.
अच्छा.
गौरव आप्पा ती त्यांचा ग्रुपच मोठा आहे, निखिलला मोठा ग्रुप, त्यांच्या प्रयत्नांना यश आलं.
हा, म्हणजे टीम शिवाय नियोजनाशिवाय काम नाही.
नाही नाही नाही, शंभर टक्के नियोजन हे परफेक्ट लागतं. आता आमची पोरं सगळी नवीन आहेत, आता हळूहळू ट्रेन व्हायला लागली.
हं.
बबलू भाऊ यांच्या मार्गदर्शनात होतंय हळूहळू ट्रेन.
अं, चालतंय मित्र, काका दररोज असतात आपल्याबरोबर, आपण जराशी नवीन टीमशी संवाद साधू. राहुल भाऊ नमस्ते.
नमस्कार.
आता हे तुमच्याकडं <clears throat> बैल आहे ते आणि तुम्ही नियोजन केलं म्हणजे सगळ्यांनी मिळून, तर आता प्रथमचा मला ह्या वासराचा परिचय द्या.
वासरू म्हणजे ना, पहिलं आपला एक एल पी पळायचा, मोठा एल पी, आणि त्याच्या पायावर पाय ठेवून असं वाटलं आम्हाला की तेवढा पळण.
हां हां
मग आम्ही याचं नाव छोटं एल पी ठेवलं आणि आपले छोटू भाऊ तिकडं बिनजोडला गाडी पळवी त्या, बाबू ड्रायव्हर आणि छोटू धुळकरे हेच दोन ड्रायव्हर त्याला पळवी त्या.
हां
मग त्याची गती त्यांना दोघांना माहिती किती आहे.
होय. हां हां हां
मग त्यांनी अं, मला फोन केला एक सात साडेसात वाजता. योग असा होता का मी मौतीत होतो, मी त्यांना अजून नाही बोललो, पण त्यांचा फोन आला, मी नाही म्हण म्हणू शकत नाही.
हां बर
मग मी त्यांना म्हणलो तुमचं नियोजन आहे, आलो म्हणलं. मी त्यांना बोललोच नाही मी मौतीत आहे का कुठे, अजून पण नाही.
बर बर हां हां
पण म्हणजे बुवा ते म्हणले असते मग जाऊ द्या मौतीत तुम्ही असं आहे.
हा, कोण कोणाचा ह्यांचा आहे का
आम्ही अं, नाही माझा आज खोंडे हे माझे मित्र आहे दौंडचे, त्यांच्या इथं आम्ही मुक्कामी होतो.
तुमचा? हां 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 बर बर.
हम्म.
अं, कोण घरचा आहे तुमचा का विकत?
नाही, विकत घेतलंय सहा महिन्यापूर्वी.
सहा महिन्यापूर्वी घेतलाय.
हां हां
आता तुम्ही काय आहे, छोटू दुरकरी असतील, अं, बबलू अं, शेठ असतील, ह्यांच्यावरती विश्वास ठेवून खोंड घेऊन आला.
हां. नाही, आता ते आमच्या याच्यातले टॉपचे माणसं आहे आणि आम्ही तिकडे एकत्रच पळवितो.
हां बर बर.
सगळं तिकडचं नियोजन छोटू दूर करेन तेच करत.
हं.
मग कशाला नाही का, मग त्यांचा फोन आल्यावर नाही म्हणायचंच नाही.
आता संपूर्ण टीमतर्फे, संपूर्ण आमच्या पुणेकरातर्फे पहिल्यांदा मी तुमच्या सगळ्या टीमचं आभार आहे, कारण आम्हाला सहा साडेसहा महिन्यानंतर गुरुला गोलाला तुमच्या हातून सगळ्याच्या भेटला.
हा हा आम आमचे एक मित्र आहे, म्हणजे नातेवाईक आहे, किरण खांडेकर,
हा, किरण तात्यांचा
हा
त्यांचं पण अं, खूप योगदान याच्यात. त्यांनी काकांना फोन केला होता
मला फोन केला होता.
हा
का आपण त्यांनी पण त्याची वासराची गती पाहिली, याची पाहिली, ते पण बोलले होते का ही गाडी पळन.
हा
मग काकांना त्यांनी फोन केला होता. म्हणजे या पायऱ्याच्या आधी ते नियोजन होतं की ते सा सोळा लाख काय पळणार पळायचं असं नियोजन होतं
हा हा.
तेराला पळायचं ते.
तेराला. हां, पण त्याच्या आधीच मग छोटू भाऊचा फोन आला ना, नियोजन
आता पुन्हा परत गाडी आम्हाला ही पळताना दिसेल का?
का बरं नाही दिसणार, पळणार ना. आता गाडी एक नंबर केला, गु- म्हणजे गुलालाच राहिली, शंभर टक्के पळण.
हा. अं, त्याचबरोबर आता <clears throat> तुमची तिकडची टीम इथलं आता तुम्हाला दौंडकरांनी बी, अं, काल इथं दौंडला राहायला होता तुम्ही, दौंडकर असतील
हो,
चुप रे गुरु.
आणि हे अं, पुणेकर फुरसुंगीकर, तर मग हे संपूर्ण आमचा फुरसुंगीकरांचा स्वभाव कसा वाटला?
ए येड्या, तू भिवू नको, तुला काहीच नाही होणार.
नाही एक नंबर. काकांची आणि माझी फक्त ओळख म्हणजे अं, माहीत होतं मला काका, पण आज समक्ष भेटले, देवासारखे माणसं आहे, एक नंबर, काहीच नाही.
हम्म.
म्हणजे असं वाटलं नाही का आपण परक्या पायऱ्यात आलो, असं वाटलं का दोन्ही बैल आपले घरचेच पळायले.
घरचीच पळायला असं वाटलं.
हो हो, बैल पण घरच्यासारखे असे जुगून पळाले की एक बैल असा कमी नाही जास्त नाही, कोणाच्या अंगावर नाही काही नाही, एक नंबर गाडी पळवली. त्याच्यात
आता आमच्या नजरेतून आम्ही गाडी पळायला की सांगितलं, पण तुम्हाला गाडी पळाल्यानंतर, गट पळाल्यानंतर अं, खात्री पटली का की आपण आज गुलाला जाऊ?
आम्ही वरती आलो, मी वरती आलो, छोटू भाऊला विचारलं गाडीला कसं काय असं होता, ते म्हणे गाडी आज काहीतरी करीन, काहीतरी करीन म्हणलं का मग त्यांच्या पुढं नाही आम्ही.
हम्म. हा.
ड्रायव्हरला जे कळतं ते कोणालाच नाही. हां, जे ड्रायव्हरनं सांगितलं ना आपल्याला आज काहीतरी होईन, आम्ही शंभर टक्के म्हणलं आज गुलाले, आठवा नंबर येऊ द्या पण गुलाले.
ड्रायव्हरला ते कळतं कोणाला. हा.
असं नाही की एक झाला पाहिजे आणि दोन झाला पाहिजे, फक्त गुलाल महत्वाचं.
आणि तो गुलाल कपाळा लागणं महत्वाचं आहे.
काय झालं, आठ अठराच महिन्याचं वासरू आहे आणि अठरा महिन्याच्या वासरांना गुलाल करणं म्हणजे आम्हाला ते अं, खूप महत्वाचं होतं.
बर, कितवा गुलाल आहे याचा मग?
हा पहिलाच इकडचा गुलाल बिनजोडचं.
ह्या तीन फेऱ्यात, आणि तिकडे तुमच्याकडे आहे कंटिन्यू, पण तीन फेऱ्यात पहिलाच गुलाल आहे.
हा बिनजोड, हा मग तिकडं काही टेन्शन नाही तेच. हो हो हो, पहिला गुलाल.
बघा, आज गुरुला <clears throat> पाच सहा महिने गुलाल नव्हता, तो गुलाल तुमच्या एल पी मुळे मिळाला.
हो
एल पी ला तीन फेऱ्यातला पहिला गुलाल गुरुमुळे मिळाला.
हो,
म्हणजे <laughs> एकमेकाला गुलाल दिला ह्या बैलांनी म्हणायचं.
ते तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगतो, एल पी या नावाचा अर्थच असा आहे का लक्ष्मीपुत्र, म्हणजे त्याच्या नावातच पावर आहे का गुलाल हा त्याच्या नशिबात आहे.
हा बर, हा अच्छा.
हो,
नक्की तुम्ही शब्द लाखात एक बोलला की लक्ष्मीपुत्र, जिथं लक्ष्मी असते तिथं नक्कीच गुलाल आहे, तिथं आनंद आहे.
तिथं गुलाल.
आज बघा आता हे संपूर्ण ह्या टीम, संपूर्ण टीमच्या चेहऱ्यावरचे हास्य, हे सगळं हास्य सगळ्या गोष्टी सांगून जातात.
हो,
हम्म?
अं, बबलू सेठ मधून आम्ही तुमच्याकडे येतोय की एक कोणाच्या नाही कोणाच्या रूपाने ह्या सगळ्या टीमला गुलाल मिळाला, तुम्ही छोटो असताल आणि राहुल सेठ. तर ज्यावेळेस गाडी गुलालाच पात्र थांब राहते, तर तुम्ही आपण सेमी ला चाललो त्यावेळेसच खात्री होती, पण गुलालाच पात्र राहिल्यानंतर तुमच्या मानसिक म्हणजे अभिप्राय काय काय अभिप्राय काय होता?
अभिप्राय काय आता ते शब्दात नाही आपण सांगू शकत, पण जो आनंद होता तो म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त होता.
हा हा प्रमाणापेक्षा जास्त होता का?
हो. <chuckles> हा शब्द
ती शब्दांनी सांगताच येणार नाही ना बबलू भाऊंना.
शब्दांना सांगता येत ना, तुमच्या ते चेहरा सांगतो लगेच
हा.
निमित्त
हं.
शब्द थांबला जाग्यावर.
हा.
निमित्त तिथं आहे ना, त्याच्यामुळे ते सांगता येणार नाही ना नक्की कशामुळे झालंय ते.
हा. आणि
हा
बरोबर.
अ,
आनंद तेवढा मोठा आहे ना. तुम्ही सांगा, आज दोनशे अडीचशे किलोमीटर लांब यायचं, एवढं खर्च करून यायचं किंवा एवढं लांब सगळं घरदार सोडून यायचं, म्हणजे त्या माणसांना काय वाटत असेल, भावना काय होत असतात.
हं. हं.
गुलाल भेटल्यानंतर मनात किती हे वाटत असेल की बाबा आनंद वेगळाच असेल. आता आपण पन्नास किलोमीटर वर येतो तरी आपण म्हणतो आयला आज गाडी बसायला पाहिजे होती, माघारी जाता की नाही, नाही बसली, काय म्हणता की नाही, माणूस म्हणतो चला आज घासाघाशी झाली, उद्या बसल आपण.
हा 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 हं. हं.
पण अडीचशे किलोमीटर, दोनशे ते अडीचशे किलोमीटर वर यायचं. आता नाशिकचा बैल आहे, म्हणजे थोडा जवळ वासरू आलाय भाऊ, हे सहा सात जण माणसं आल्यात ती,
हा हा ते लांबून आलं. हा
रात्री भरलं.
म्हणजे किती रात्री आल्यात ती, इथं थांबल्यात, नंतर मग सकाळी नियोजन करून मग खाली गेल्यात, तिथनं पुढचं नियोजन वेगळं. म्हणजे त्यांना आनंद सांगताच येणार नाही. आपल्याला सांगता येणार तर त्यांना काय सांगता यायचं आहे अडीचशे किलोमीटर वरून आल्यानंतर.
बरोबर बरोबर. निश्चितच हा आनंद वेगळाच आहे आणि <clears throat> असाच आनंद द्विगुणित सारखा राहो.
बरोबर.
काकांचं काका, आता संपूर्ण टीमला गुलालाच्या शुभेच्छा असतील, परंतु गुलाने गुलाल बराचसा हुलकावणी देत होता, गुरुला देत होता आणि इतरांना देत होता, इतर थोडं थोडं आलं चर्चेत गुलाला, तर आता ह्या गुरुमुळे अजून सगळ्यांना गुलाल मिळेल.
नक्कीच. आता कसं आहे, माणसं बी चांगली, टीम बी चांगली ना, त्यांचं छोटू दूरकरीचं म्हणा किंवा बबलूभाऊचं मोठं योगदान आहे.
हा
आता इथे यांचं राहुल खांडेकरांनी आम म्हणजे छोटू दूरकरांनी फोन केला किंवा किरण तात्यांनी मला बोलले, एका शब्दात एवढ्या लांब येणं म्हणजे एकमेकाचं प्रेम असल्याशिवाय तर कोणी येत नाही.
प्रेम पाहिजे महत्वाचं.
हा, ते प्रेमापोटी ते आपल्या इथं आले आणि गाडी गुलालात राहिली, त्यामुळे सगळ्यांचं हीच आहे ना, आनंदच झाला ना सगळ्यांना.
आणि जो तुमच्या संपर्कात माणूस येतो ना तो <clears throat> एक प्रेमाने असं बांधला जातो आणि घरचा होतो तुमच्या.
माणसाने संग काय होतंय, माणूस जिंदगीत काय नेणार आहे संग तेव्हा, त्याच्यापेक्षा जास्त काही घेऊ शकत नाही. म्हणजे माणसाचं जीवन किती आहे आणि किती दिवस राहिला त्याच्यापेक्षा माणसाने काय कमावलं ह्याच्यात महत्व आहे. म्हणजे माणसं किती कमावलं त्याला महत्व आहे.
बरं, आता संपूर्ण आपल्या टीमसाठी एलपीच्या गुलाला, एलपी ला भवितव्य चांगला असावं, आता गुरु आपला का कायम गुलालात राहावा, चर्चेत राहावं आणि संपूर्ण टीम आपली प्रत्येक मैदानात गुलालात राहावी ही एक शुभेच्छा असतील. आणि आता बराच उशीर झालाय, सगळ्याचे चेहरे दिसतंय, तर आपण थांबूया.
धन्यवाद धन्यवाद
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद तात्या.